नमस्कार, नमो बुद्धाय मित्रमैत्रिणींनो. मनुष्याचं, मानवी जीवनाचं मंगल कशात आहे, मानवी जीवन सार्थक कुठल्या गोष्टींनी होईल, याच्याबद्दल भगवान बुद्धांनी महामंगलम सुत्त किंवा मंगलम सुत्त याच्यामध्ये विवेचन दिलेलं आहे. आणि हे 38 प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत की ज्या केल्याने किंवा न केल्याने मानवी जीवनाचं सार्थक होतं, भलं होतं, कल्याण होतं. तर भगवान एकदा श्रावस्तीला जेतवन विहार जे आहे जेतवन उद्यानातलं, तिथे विहार करत होते आणि तिथे त्यांना प्रश्न विचारला गेला की भगवान, मनुष्य असो किंवा मानवी प्लेनच्या वरच्या ज्या अवस्था असतील त्यातील लोक असोत, यांनी नेहमीच आपलं मंगल कशात आहे याच्याविषयी चिंतन केलेलं आहे, तर तुम्ही याच्यावर मार्गदर्शन करा की कशात मंगल आहे. तर भगवान म्हणतात की हे आयुष, असेवनाच बालानंग पंडितानंच सेवना, म्हणजे काय, अज्ञानी लोकांपासून दूर राहा हे पहिलं मंगल, आणि ज्ञानी लोकांची संगती कर हे दुसरं मंगल. तर हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपल्या डे टू डे लाईफमध्ये तुम्ही लहान शालेय विद्यार्थी असा किंवा तुम्ही वयस्कर असा किंवा रिटायर्ड झालेले लोक असा की ज्यांना खरं ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे केवळ वरवरच्या बाता ठोकणारे, खोटा काहीतरी अफवा सोडणारे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं काहीतरी मिळालं आणि ते सांगणारे असे अफवेखोर नाही. ज्ञान म्हणजे प्रॉपर ज्ञान यांना आहे, त्यांची मैत्री करा आणि अज्ञानी लोकांपासून दूर व्हा. पुढचं जे त्यांनी सांगितलं आहे, पूजाच पूजनीया नंग एतंग मंगलमुत्तमंग, जे पूजनीय आहेत त्यांची पूजा करा. आता भगवान बुद्धांनी माझी पूजा कशी करायची, बुद्धाची किंवा कुठल्याही बुद्धाची पूजा कशी करायची याच्यावर एक उपदेश केला आहे. आणि त्यात ते म्हणतात की माझ्या मार्गावर किंवा कुठल्याही बुद्धाने सांगितलेल्या मार्गावर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर एका स्टेपपासून अगदी फायनलपर्यंत चालत चालत गेला तर तीच खरी बुद्धाची पूजा असते. म्हणून ज्यांची तुम्ही पूजा करता, ज्यांना तुम्ही पूजनीय मानता, त्यांच्या मार्गावर तुम्ही चाललं पाहिजे आणि जे पूजनीय आहेत त्यांचीच तुम्ही पूजा केली पाहिजे, म्हणजे त्यांच्या मार्गावर चाललं पाहिजे. उगाच कुठल्या तरी व्यक्तीच्या सुपरफिशियल जो त्याचा झगमगाट असतो त्याच्यावर आधारित तुम्ही त्याचे अंध अनुकरण करायचं, अंधभक्ती करायची आणि त्याच्या मागे जायचं आणि त्याच्यासाठी वाटेल ते करायचं, हे चुकीचं आहे. जे पूजनीय आहेत त्यांच्याच मार्गावर जायचं, त्यांचीच पूजा करायची. हे झाले तीन <clears throat> मंगल. पुढचं जे मंगल आहे ते पतिरूप देशवासोच पुब्बेच कत्त पुंगंता.
म्हणजे काय की उपयुक्त जो प्रदेश असेल, देश असेल, प्रांत असेल, तिथे तुम्ही तुमच्या फॅमिलीचा, तुमचा निवास स्थापन करा, जिथे राहण्यासाठी योग्य आहे, त्याने तुमचं मंगल होईल. चुकीच्या ठिकाणी राहिला तर मंगल होणार नाही. आणि पुढचं जे त्यातच जे म्हणलं की पुब्बेच कत पुंगता, म्हणजे काय की पूर्व कर्म, आपले जे कर्म आहेत हे पुण्यकर्मांचं संचित करा, पुण्यकर्म कमवा. जिथे एक राहण्यासंदर्भात सांगितलं चौथा, पाचवा कर्मासंदर्भात सांगितलं, त्याच्यात तुमचं मंगल आहे. पुढचं सांगितलं त्यांनी की अत्तसम्मापणिधीच एतंग मंगलुत्तमंग, म्हणजे स्वतःला सम्मा म्हणजे सम्यक, सम्यक अशा मार्गावर स्वतःला तुम्ही लिमिटेड ठेवा, म्हणजे त्या फोकस मार्गावर तुम्ही चाला, ह्याच्यात तुमचं मंगल सामावलेलं आहे असं भगवान बुद्ध म्हणतात. पुढचं जे म्हणतात ते की बहुसच्चंग सिप्पज्ञ विनयोच सुशिक्षितो. माझं पाली खूप चांगलं नाही आहे, त्यामुळे कोणी तुमच्यातला पाली ज्ञाता असेल तर प्लीज हसू नका आणि टीका पण करू नका, मी प्रयत्न करतो आहे. आता पहिलं जे वाक्य सांगितलं की पहिला जो गुण यातला या वाक्यातला की तुम्ही विविध विद्या शिका, म्हणजे वेगवेगळ्या विद्या ज्या आहेत, नॉलेज आहे, ते तुम्ही आत्मसात करा. आणि त्याच्या पुढचा जो त्यांनी मंगल सांगितलं आहे ते म्हणजे शिल्पकला, वेगवेगळ्या ज्या क्रिएटिव्हिटीच्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही ॲक्वायर करा, याच्याने तुमचं मंगल होणार आहे, तुमच्या कुटुंबाचं मंगल होणार आहे. पुढचं सुभाषिताच या वाचा, म्हणजे तुमची वाचा जी आहे ती सुभाषित असली पाहिजे. तुमच्या बोलण्यामध्ये अद्वा तद्वा काहीतरी अर्वाच्य, शिवीगाळ, कोणाची निंदा नालस्ती किंवा चुगली, अफवा, खोट्या गोष्टी सांगणे हे नको नसावं, यात तुमचं मंगल आहे. पुढे माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्य संगहो अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलुत्तमं. माता पित्याची सेवा करा. माता पित्याची सेवा भगवान बुद्ध एका ठिकाणी उपदेश करताना म्हणतात की सर्वोच्च तुम्ही सेवा कशी करू शकता, तुम्ही त्यांच्या ऋणातून कसे मुक्त होऊ शकता, तर माता पितांना जर शील माहीत नसतील किंवा ते पालन करत नसतील तर त्यांना शिलाच्या पालनासाठी त्यांना तुम्ही प्रवृत्त करा. त्यांना समाधी जमत नसेल तर समाधी, सम्यक समाधी, समाधी म्हणजे कुठली तरी इकडची तिकडची सुपरफिशियल समाधी नाही, सम्यक समाधीच्या मार्गाला लावा. आणि प्रज्ञेचा अभ्यास त्यांना करता येत नसेल तर तो तुम्ही त्यांना करण्यासाठी काहीतरी सोय करून द्या, त्यांना मदत करा, ही त्यांची उत्तम सेवा असेल. आणि इतर त्यांना रोटी, कपडा, मकान, त्यांची सुरक्षा, त्यांचं आरोग्य ह्या गोष्टी कराच, पण याच्यासोबत हे महत्त्वाचं. पुढचं जे आहे ते परिवाराचं पालनपोषण करा, त्यांची सुरक्षा बघा. आणि कुठलाही असा जो व्यवसाय की जो इतरांना तो त्रास देईल, इतरांचं आयुष्य संकटात आणेल, असं इतरांना व्याकुळ करेल, इतर प्राण्यांना, इतर लोकांना, माणसांना, असे व्यवसाय करू नका. यात तुमचं मंगल आहे. पुढचं, दानं धम्मचर्याच ज्ञात कातंग संगहो. आता याचा अर्थ बघा, दान द्या. आणि दान म्हणजे कोणाला द्या की कोणालाही असं उठसूट दान, सुपरफिशियल दान करणं याच्यापेक्षा तुम्ही दान योग्य व्यक्तींना द्या, योग्य कामासाठी द्या, योग्य संस्थांना द्या, ज्यांना गरज आहे. त्यातून ते त्या पैशाचा विनियोग करून चांगले कामं करतात, स्वतःचं कल्याण करतात आणि इतरांचं देखील कल्याणाचं काम करतात, अशा ठिकाणी द्या. आणि सगळ्यात श्रेष्ठ दान हे भगवान बुद्धाने एका ठिकाणी सांगितलं की धम्मदानं सब्बदानं दिनाती, म्हणजे धम्माचं दान हे सगळ्यात जास्त श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे लोकांमध्ये धम्म, धम्म म्हणजे काय तर मुक्तीचा मार्ग कसा पसरेल, कसा त्यांना मिळेल, याच्यासाठी काय काय दान करता येईल तो तुम्ही विचार करा. धर्माचरण करा. आणि जे समाजातले पुढचा जे म्हणतात ते भगवान की अनवज्जानी कम्मंती एतंग मंगलम उत्तमं, वर्जित जे कर्म आहेत ते करू नका. म्हणजे काय तर शील पाळा, शील मोडेल तुमचं असे कर्म करू नका. आणि त्याच्या आधीचं जे आहे ते अवज्जानी कम्मनी कम्मनी एतंग मंगलोत्तमं, तर जे आपले जे समाजातले जे लोक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत, यांना सहकार्य करा, यांची सहायता करा, यांना मदत करा, याच्यामध्ये देखील तुमचं कल्याण आहे. पुढचं, आरती विरती पापा मज्जपानाच संयमो, म्हणजे आरती विरती पापा म्हणजे शरीरापासून पण आणि मनापासून पण पापाचा त्याग करा. मनात पण पाप येणार नाही असं वागा, आणि शरीराचं पाप तर लांबच. पुढचं मदिरेचं मद्यपानाचं संयम, मद्यपान करू नका म्हणजे शील पाळा, याच्यात तुमचं मंगल आहे. पुढे अप्पमादोच धम्मेसु एतंग मंगल उत्तमं, कुशल धर्मांचं पालन करा. आता कुशल धर्म आणि अकुशल धर्म असं एक बुद्धिझममध्ये साहित्यामध्ये आहे. कुशल धर्म म्हणजे ज्याच्याने तुमचं कल्याण होईल आणि इतरांचं देखील कल्याण होईल, अशा कुशल धर्मांचं पालन करा, सदा सचेतन राहा आणि त्यातून तुमचं मंगल होईल. म्हणजे याच्यामध्ये मनाचे धर्म आहेत आणि शरीराचे देखील धर्म आहेत. पुढे गारवोच निवातोच संतुठ्ठिच कत्तंगुता. आता याच्यामध्ये पूजनीय व्यक्ती जे आहेत त्यांची पूजा करा, म्हणजे त्यांच्या मार्गावर चाला, हे पूर्वी सांगितलंच आहे. पण इथे भगवान म्हणतात की अशा पूजनीय व्यक्तींचा गौरव देखील ठेवा, त्यांचा मान ठेवा, त्यांचा आदर करा आणि सदा विनीत राहा अशा व्यक्तींच्या संदर्भामध्ये.
पुढे त्यांनी सांगितलं की संतुष्ट राहा, कृतज्ञ राहा आणि कालेन धम्मसवनं एतं मंगलोत्तमं. वेळोवेळी उचित वेळी धर्माचं श्रवण करा, म्हणजे धर्माचं ज्ञान. आता धर्म म्हणजे शील, समाधी, प्रज्ञा एवढंच फक्त, त्याच्या पलीकडे काही नाही. याचं ज्ञान मधून मधून श्रवण करा. कोणीतरी तुम्हाला सांगतंय, त्यातला जो पारंगत व्यक्ती आहे किंवा त्यातली पारंगत व्यक्ती आहे, हे लोक तुम्ही त्यांचं श्रवण करा आणि ते ऐका उत्तम वेळेला, यात तुमचं मंगल आहे. पुढे खंतीच सोवच्च सत्ता, सहनशील व्हा, आज्ञाकारी व्हा. म्हणजे हे टॉलरन्स ठेवा, इंटॉलरंट होऊ नका की कोणी आपल्यापेक्षा वेगळं मत मांडलं लगेच त्याचा धिक्कार करायचा, त्याचा लगेच इंटॉलरंट व्हायचं, त्यांच्यावर हल्ला करायचा किंवा तुम्ही आमचे नाही, तुम्ही असेच, तुम्ही देशद्रोहीच, तुम्ही धर्मद्रोहीच आणि तुम्ही असे, हे जे चालतं आपल्या समाजामध्ये आजकाल, इंटॉलरंट समाज झालेला आहे, तो टॉलरन्स त्यांनी सांगितलं आहे. आज्ञाकारी व्हा, योग्य जे तुमचे गुरु असतील, आईवडील असतील, यांची आज्ञा स्वीकारा. पुढे समणानंच दस्सन्न, हा पण फार महत्त्वाचा त्यांनी मुद्दा सांगितला आहे. म्हणजे काय की जे समण आहेत, श्रमण आहेत, त्यांचं मधूनमधून दर्शन घ्या. दस्सन म्हणजे दर्शन. म्हणजे हे कशासाठी करायचं आहे, तर श्रमण म्हणजे कोण, की ज्यांनी संसार त्यागलेला आहे आध्यात्मिक प्रगतीसाठी, जे स्वतःला योगी, साधू, साध्वी किंवा भिक्खू म्हणतात, मात्र सांसारिक, राजकीय, आर्थिक सगळ्या उलाढालींमध्ये व्यस्त आहेत, असे लोक हे श्रमण नाहीत. अशा लोकांचं दर्शन घेऊन काही उपयोग नाही. जे खऱ्या अर्थाने श्रमण आहेत, ज्यांनी खरंच संसाराचा त्याग करून आध्यात्मिक प्रगतीसाठी ते प्रगतिशील आहेत, अशा खऱ्या योगींना, श्रमणांना, त्यांना तुम्ही मधूनमधून त्यांचं दस्सन घ्या. दस्सन घ्या म्हणजे त्यांना समजून घ्या, ते काय सांगतात ते शिका. दर्शन घ्या म्हणजे फक्त जाऊन बघायचं आणि हात जोडायचे तसं नाही. दर्शनचा अर्थ पूर्वीच्या भाषेमध्ये असा असायचा की तुम्ही त्याचा अनुभव घ्या, ते काय सांगतात त्याचा अनुभव घ्या. कालेन धम्म साकच्छा एतं मंगलमुत्तमं. आणि धम्म साकच्छा म्हणजे धम्माची चर्चा करा. कालेन म्हणजे वेळोवेळी, उचित वेळी धम्माची चर्चा देखील अशा लोकांमध्ये करा किंवा आपसात करा, यात तुमचं मंगल आहे. पुढे तपोच ब्रह्मचर्यज्ञ अरिय सच्चानंग दस्सनंग. तप साधना करा, कारण तप म्हणजे तप साधनेतूनच तुम्ही समाधी अचीव कराल. आणि अरिय सच्चानंग तपोच ब्रह्मचर्यत्र म्हणजे कसं की ब्रह्मचर्य पाळा वेळोवेळी. आणि ब्रह्मचर्य पुढे भगवान म्हणतात की तुम्ही जर सांसारिक आहात आणि ब्रह्मचर्य शक्यच नसेल तर तुम्ही व्याभिचार करू नका, पण शक्य तेवढं ब्रह्मचर्य पाळा, हे तुम्हाला मुक्तीसाठी आवश्यक राहील असेल. अर्य सच्चान दस्सनं म्हणजे काय की आर्य सत्य जे आहेत, चार आर्य सत्य, यांचं दस्सनं म्हणजे पुन्हा नुसतं वाचायचं किंवा बघायचं नाही आहे, यांचं दर्शन करा म्हणजे त्यांचा अनुभव घ्या, ते आत्मसात करा आणि त्याचा अनुभव घ्या, त्याच्यात तुमचं मंगल उत्तम असेल. निब्बान सच्चिक्रियाच एतंग मंगल उत्तमं म्हणजे निर्वाणचा साक्षात्कार करणे, मुक्तीचा साक्षात्कार करणे, एनलायटनमेंट अनुभवणे स्वतःच्या प्रयत्नातून, ह्यात तुमचं मंगल आहे. पुढे फुट्टस्स लोक धम्मेही चित्तयस्स न कंपत्ती अशोकं विरजं खेतं खेमं एतं मंगलुत्तमं म्हणजे 8 प्रकारचे लोकधर्म सांगितलेले आहेत बुद्धाने. ते कोणते तर फायदा नुकसान, यश अपयश, निंदा प्रशंसा, सुख दुःख. याच्यामध्ये आपण जसा फायदा झाला की आपण खुश होतो, नुकसान झालं की आपण दुःखी होतो, यश आलं तर खुश होतो, अपयश आलं तर दुःखी होतो. तर हे लोकधर्म आहेत, यांचा तुम्ही स्पर्शाने चित्त विचलित होऊ देऊ नका. म्हणजे दुःख आलं, काही नुकसान झालं, अपयश आलं, कोणी निंदा केली, कोणी दुःख दिलं, काही दुःखद प्रसंग आला तरीसुद्धा तुम्ही याच्याने विचलित होऊ नका. याच्या स्पर्शाने तुम्ही निशोक व्हा. अशोकं म्हणजे शोक करू नका, अशा अवस्थेला जा, निर्मल व्हा आणि निर्भय राहा. असे राहिलात तर तुमचं मंगल होईल. आणि पुढे शेवटी भगवान म्हणतात, एतादिसानी कत्वानं सब्बत्थम पराजिता सब्बत्थ सोंथी गच्छन्ति तं तेसं मंगलमुत्तमंती. आता याच्यामध्ये कसं म्हणलं आहे की हे 38 जे धर्म आहेत यांचं, या मंगल धर्मांचं जे पालन करतील त्यांना सर्वत्र यश मिळेल, त्यांचं कल्याण होईल आणि त्यांचं मंगल होईल या 38 धर्म पाळून. तर मित्रांनो, I hope की हे 38 धर्म मी 1 ते 38 असे क्रमाने नाही सांगितले, पण सगळे मी माझ्या कुवतीप्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावर काही तज्ज्ञ बुद्धिस्ट जे अभ्यासक आहेत, इंटेलेक्च्युअल, यांनी मोठे मोठे व्हिडिओ यूट्यूबवर प्रवचनं टाकलेले आहेत. काही भिकूंनी देखील याच्यात हिंदीतून मार्गदर्शन केलं आहे, काही मराठींनी देखील केलेलं आहे भंतेजींनी. तुम्ही ते देखील ऐकू शकता मोर डिटेल्ससाठी. परंतु ज्यांना 38 मंगल कोणते कोणते आहेत ते बघायचं असेल तर त्यांनी हा व्हिडिओ पुन्हा ऐका, समजून घ्या आणि इतरांना देखील शेअर करा. आणि मी पुन्हा अशा प्रकारचे व्हिडिओ पोस्ट करतो आहे. मी सिरीजच सुरू केली आहे, तर बघत राहा यूट्यूब चॅनल. सबस्क्राईब देखील करा आणि लाईक करा, कारण लाईक तुम्ही केले, जेवढे लाईक कराल तेवढे यूट्यूब व्हिडिओ दुसऱ्यांना दाखवतो असं मला कळलेलं आहे. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करा. Take care, bye bye.